योजना जी आली, कुठली योजना ती नवीन आली? लाडकी बहीण. ही केवळ लाडकी बहीण योजना नाही भावांनो, ही लाडकी पडदा योजना आहे. ही लाडकी बहीण नाही, ही लाडकी पडदा योजना आहे. ही योजना आली कशी सांगतो. एका पोलीस स्टेशनला मगाशी आमचे पोलीस बांधव दिसले, एका पोलीस स्टेशनला एक चोर पकडला गेला. चोरांनी लय माल आत केला होता, दागिने चोरले होते, रोकड पळवली होती, मौल्यवान वस्तू पळवल्या होता, सगळा माल हापापाचा गपापा केला होता. आणि काही केला चोर कबूल करायलाच तयार नव्हता. चोर कबूल करायला तयार नाही. चोर तर पकडला गेला, लोक समोर बसली आणि लोक समोर बसल्यानंतर चोर कबूल करना म्हणून शेवटी इन्स्पेक्टरनी खाडकन कानाखाली ओढली. जशी कानाखाली ओढली तसा चोराने घाईघाईने सांगितलं, हा हे तुमचे दागिने होते तुम्हाला घ्या, हे तुमची रोकड होती तुम्हाला परत घ्या, हे तुमच्या मौल्यवान वस्तू होत्या त्या तुम्हाला परत घ्या. आता कळलं इन्स्पेक्टर कोण होता? आता कळलं इन्स्पेक्टर कोण होता? इन्स्पेक्टर दुसरा तिसरा कुणी नव्हता, लोकसभेचा निकाल होता. आणि ती कानाखाली वाजवली, ती महाराष्ट्रातल्या जनतेने वाजवली. आणि मग जाळ निघाल्यानंतर पटापटा योजना बाहेर पडायला लागल्या.